Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आता राष्ट्रवादीतूनच करण्यात येते. राष्ट्रवादीचे आमदार Prakash Salunke यांनी थेट धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सर्वपक्षीय मोर्चातून मागणी केली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सरकारवर दबाव वाढतोय. पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं.
ऐकलत, राष्ट्रवादीचे आमदार Prakash Salunke यांनी धनंजय मुंडेंनाच घरचा आहेर दिलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव आलंय. त्यामुळे चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची मागणी Prakash सोळंकेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांकडे केली आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांचा मोर्चा निघाला. यावेळी Prakash सोळंकेंनी आक्रमक भूमिका घेतली.
गेल्या पाच वर्षामध्ये चार वर्ष Dhananjay Munde या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या ठिकाणी पंकजाताईंनी सांगितलं की या धनंजय मुंडेंनी आपलं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं. कोणाला दिलं? वाल्मिक कराडला दिलं. एक घटना बाह्य सत्ता केंद्र आणि पालकमंत्र्याचे सगळे अधिकार मिळाल्यानंतर यांनी पोलीस प्रशासनावर आणि संपूर्ण प्रशासनावर आपली जरब बसवली.
वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचे सर्व अधिकार वापरून घटनाबाह्य सत्ता केंद्र चालवत असल्याचा गंभीर आरोपही सोळंकेंनी केलाय. सत्तेचा गैरवापर करून अनेकांना खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
या वाल्मिक कराडच्या पाठीमागे आपली शक्ती उभी केली ते Dhananjay Munde मंत्रिमंडळामध्ये असल्यास या केसमध्ये कोणालाही न्यायाची अपेक्षा नाही. आणि म्हणून या निमित्तानं मी मुख्यमंत्री आणि अजितदादांना विनंती करतो की या केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं. एक निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी आता राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सरकारवर दबाव वाढतोय. आता सरकार काय भूमिका घेणार आणि यातून कसा मार्ग काढणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. योगेश खरे, विष्णू बुर्गेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, बीड.